हॅलो एव्हरीवन, मी नितीन देवसरकर तुमच्या सगळ्यांचं परत एकदा माझ्या या अकाउंटवर खूप खूप स्वागत करतो. दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने एक महत्त्वाचं जजमेंट दिलेलं आहे आणि ते जजमेंट इनरोलमेंट फीस संदर्भात आहे. देशभरातले जे रिसेंटली पास आउट झालेले लॉ ग्रॅज्युएट्स आहेत त्यांच्यासाठी हे एक महत्त्वाचं जजमेंट आहे. आणि या केसचं नाव आहे Gaurav Kumar versus Union of India, writ petition civil तीनशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार तेवीस असा हा केस नंबर आहे, रिट पिटिशन नंबर आहे. आणि या केसमध्ये ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने देशभरातले जे बार काउन्सिल्स आहेत, बार काउन्सिल ऑफ इंडिया आहे, यांना ॲडव्होकेट्स ॲक्टमध्ये सेक्शन चोवीस एक एफ यामध्ये जी फीस प्रिस्क्राईब केलेली आहे, फीस प्रोव्हाइड केलेली आहे, यापेक्षा एक्सेसिव्ह फीस, यापेक्षा जास्त फीस कुठल्याही प्रकारे कॅन्डिडेट्सकडून आकारता येणार नाही असं हेल्ड केलेलं आहे. म्हणजेच यापूर्वी ज्या देशभरातल्या बार काउन्सिल्स होत्या त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याची देखील बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा पण समाविष्ट आहे. या सगळ्या बार काउन्सिल्सकडून इनरोलमेंट फीस म्हणून फार मोठी रक्कम इनरोलमेंट फीस म्हणून घेतली जायची. महाराष्ट्रामध्ये तर ती पंधरा हजारापेक्षा जास्त रक्कम होती. परंतु ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने या केसमध्ये म्हणजेच Gaurav Kumar versus Union of इंडियामध्ये सांगितलं की चोवीस एक एफ जे आहे ॲडव्होकेट्स ॲक्ट नाईन्टीन सिक्स्टी वनचं, यामध्ये जी फीस प्रोव्हाइड केलेली आहे यापेक्षा जास्त फीस घेता येणार नाहीये. त्यानंतर ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने एक अजून एक यामध्ये क्लिअर केलं की हे जे जजमेंट आहे हे याला जो इफेक्ट आहे तो प्रॉस्पेक्टिव्ह इफेक्ट असणार आहे. म्हणजेच या जजमेंटच्या दिनांकापूर्वी ज्याही कॅन्डिडेट्सकडून बार काउन्सिल्सनी एक्सेसिव्ह फीस घेतलेली आहे त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये परत मिळणार नाहीये किंवा त्यांना परत मागण्याचा कुठलाही राईट नाहीये. परंतु तीस सात दोन हजार चोवीस नंतर जेवढ्याही एनरोलमेंट्स होतील त्या या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटला अनुसरून एक्सेसिव्ह जी एनरोलमेंट फीस आहे ती कुठल्याही परिस्थितीमध्ये जे बार काउन्सिल्स आहेत स्टेट्सचे त्यांना घेता येणार नाही आहे. सुप्रीम कोर्टाने अजून एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये हेल्ड केलेली आहे की अशा प्रकारे एक्सेसिव्ह फीस घेणं हे आर्टिकल फोर्टीन आहे इंडियन कॉन्स्टिट्यूशनचं, त्याचं कॉन्ट्राव्हेन्शन आहे असं हेल्ड केलंय. तसेच नाईन्टीन वन जी आहे कॉन्स्टिट्यूशनचं, ज्याला आपण गोल्डन फ्रीडम म्हणतो, त्याचं देखील कॉन्ट्राव्हेन्शन आहे असं या सुप्रीम कोर्टाने जजमेंट देताना सांगितलेलं आहे. त्यामुळं देशभरातल्या ज्या आता बार काउन्सिल्स आहेत त्यांना ही जी एक्सेसिव्ह फीस आहे ती यापुढे कुठल्याही परिस्थितीमध्ये उमेदवारांकडून आकारता येणार नाही, घेता येणार नाहीये. आणि बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवानी हे जजमेंट डिक्लेअर झाल्याच्या नंतर काही दिवस जे सनद जे रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे ऑनलाईन ते तात्पुरती स्थगित केलेली होती. परंतु नुकत्याच काही दिवसांपूर्वी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवातर्फे जी एनरोलमेंट ऑनलाईन रजिस्ट्रेशन जी प्रोसिजर आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. आणि पंधरा हजारापेक्षा जास्त फीस जी यापूर्वी घेतली जायची बार काउन्सिल्सतर्फे आणि त्यातल्या आपल्या महाराष्ट्राच्या बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवातर्फे, ती फीस आता एकदम कमी करण्यात आलेली आहे. आणि ओपन कॅटेगरीसाठी ती जी फीस आहे ती आता साडेसातशे रुपये ठेवण्यात आलेली आहे. आणि इतर जे कॅन्डिडेट्स आहेत इतर अदर कॅटेगरीचे त्यांच्यासाठी ती जी फीस आहे ती आता एकशे पंचवीस रुपये अशी निश्चित करण्यात आलेली आहे. तुम्हाला माझा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. तुम्ही जर माझ्या ह्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असे नवीन नवीन मी कायदेविषयक व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत राहणार आहे. Thank you so much.